अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम बोंडगावदेवी येथे अटल जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन सध्या चर्चेचा विषय ठरत असून भोजन व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, आरोग्य व्यवस्था बरोबरच आता बॅनरबाजीतील दुजाभावाचा मुद्दा समोर आला आहे. या स्पर्धेत विविध नेते मंडळींचे बॅनर महोत्सवाच्या मुख्य मैदानाच्या चव्हाट्यावर व प्रवेशद्वाराजवळ ठळकपणे लावण्यात आले असताना स्थानिक आमदार बडोले यांचे बॅनर मात्र थेट मैदानाच्या बाहेरील कोपऱ्यात बसविण्यात आल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. जिल्हास्तरीय व शासकीय स्वरूपाच्या या क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात क्रीडा भावना व विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन केंद्रस्थानी असणे अपेक्षित असताना प्रत्यक्षात मात्र बॅनरबाजीनेच लक्ष वेधून घेतले आहे. विशेष म्हणजे कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा परिषद अध्यक्षांच्या निर्वाचन क्षेत्रात होत असताना देखील बॅनर लावण्याच्या ठिकाणी समतोल राखण्यात आला नसल्याचा आरोप उपस्थित केला जात आहे. कार्यक्रमाच्या मुख्य द्वारावर, मंचाजवळ व मैदानाच्या मध्यभागी इतर लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व नेते मंडळीचे मोठ्या आकाराचे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे ते नागरिक व खेळाडूंच्या नजरेस त्वरित पडतात. याउलट स्थानिक आमदार बडोले यांचे बॅनर महोत्सवाच्या मैदानाबाहेरील एका बाजूच्या कोपऱ्यात लावण्यात आल्याने हा जाणीवपूर्वक केलेला दुजाभाव आहे का, असा सवाल उपस्थित केला जातो.
आधीच भोजन, मैदान व्यवस्था आणि सुरक्षेवरून टीकेचा धनी ठरलेल्या या महोत्सवात आता बॅनरबाजीचा वाद भर पाडत असल्याने आयोजनाच्या उद्देशावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.